वाल्मिक कराडच्या शरणागतीनंतर मनोज जरांगे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती देखील पाहूयात.
पण एक गोष्ट मला माहिती, सरकारने कोणाचाही मुलाहिजा केला नाही पाहिजे. जो आरोपी आहे की ज्यांनी क्रूर हत्या घडवून आणली त्यालाही सोडलं नाही पाहिजे, त्याच्या पाठीशी जो नेता आहे त्यालाही सोडलं नाही पाहिजे. कमल वाटण याला अटक केलं, त्याला अटक केलं आणि आता झाला गेला विषय. आणखीन ते दोन तीन फरार आहेत मुख्य आरोपी, त्याच्यात आणखीन लय मोठे जणून एकमेकाला साथ देणारे, यांना ह्या दहा वीस जणाला साथ देणारा कोण? मग तो साधा माणूस असो, तो मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, तो सुद्धा शोधायचा. यांना इतक्या जणाला पाठबळ देणारा कोण? त्यांचे आणि यांचे फोन झालेले आहेत झालेले आहेत त्यांना मध्ये टाकलं पाहिजे, त्याला सुद्धा घेतलं पाहिजे.
आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी सरपंच संघटनेची मागणी आहे. तीन दिवस ग्रामपंचायती बंद ठेवण्यात आली.
रास्त मागणी आहे. तुम्हाला अटक करायला जर ग्रामपंचायती बंद ठेवायची वेळ आली, काय सरकार आहे का काय? तुम्हाला न्यायच नाही द्यायचं ठरवलंय का? हे चुकीचा गैरसमज आहे तुमचा सरकार म्हणून, की आम्ही आमच्याकडे अमके अमके मंत्री आहेत, आमच्या सरकारमध्ये आहेत म्हणून आम्हाला ते करता येत नाही. तुमचा भाऊ असता तर, तुमच्या बहिणीच्या नवऱ्यावरती असं घडलं असतं तर मग तुम्हाला किती वाईट वाटलं असतं. त्यामुळं या लेकराला या राज्याचा मुलगा सरकारनं समजावा आणि आरोपीला पाठीशी घालू नये. आणि एकदा जर समाजाला वाटलं सरकार दिशाभूल करतंय, गोड गोड बोलतंय आणि दिखाऊपणा करायला लागले, त्या दिवशी हे राज्य तुम्हाला बंद पडलेलं दिसेल. हो, हे राज्य त्या दिवशी बंद पडलेलं दिसेल, पूर्ण सुट्टी नाही. कारण तुम्ही काय गुंडगिरा गुंडगिरी करणारा पोसायला लागले काय? तुम्ही फरार आरोपीला पोसायला लागले काय? पळून जायसाठी काय मदत करायला लागले की काय? या राज्यातल्या आणि राज्याच्या बाहेरच्या सगळ्या यंत्रणेला गृह मंत्रालयाने सांगितलं पाहिजे की यांना यांच्या मुसक्या आवळ्यासाठी ज्याने ज्याने लपून ठेवलं ना रे त्या आरोपींना कोणी कोणी मदत केली.